सरपंच उपसरपंचांच्या मानधनात वाढ, राज्य सरकारने जारी केला जी आर. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला सरपंच आणि उपसरपंचांच्या मानधनात वाढ याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विधानसभा निवडणुकीपूर्वी चोवीस सप्टेंबर रोजी सरकारने सरपंच आणि उपसरपंचांचे वेतन दुप्पट करण्याचा निर्णय घेतला होता. गावातील वाहन चालविणाऱ्या ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि उपसरपंचांचे मानधन दुप्पट करण्याचा निर्णय चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. नंतर त्याच दिवशी या निर्णयाबाबतचा सरकारी आदेशही जारी करण्यात आला. तथापि नवीन सरकार सत्तेत आल्यानंतरही राज्यातील सत्तावीस हजार नऊशे एकावन्न ग्रामपंचायतींमधील सरपंच आणि उपसरपंचांना अजूनही दुप्पट वेतन मिळत नव्हते. मानधन वाढवूनही वाढीव पगार मिळत नसल्याने तक्रारी येत होत्या. यावर निर्णय घेत राज्य सरकारने गुरुवारी पगारवाढीची अधिसूचना जारी केली. या निर्णयानुसार ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे वेतन, सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांचे मानधन तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधीची रक्कम दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात जानेवारी दोन हजार पंचवीस ते आगामी कालावधीपर्यंत देण्यात येणार आहे. याकरिता राज्य सरकारने अनुदानाची रक्कम आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या एकोणीस महिन्यांच्या किमान वेतनाची थकबाकी वाटप आणि खर्च करण्यास मान्यता दिली आहे.